नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि ह्या दुबार पेरणीच्या प्लॉटला आजच्या तारखेत सत्याऐंशी दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे आणि अजूनही हिरवा आहे. ह्या हिरवा का आहे शेतकरी मित्रांनो, या पण आता सोंगणीले तयार होत होता, कारण की सत्याऐंशी दिवसात बराचसा प्लॉट आपल्याला भोरडल्यासारखा दिसतो, पण ह्या प्लॉट पूर्ण हिरवा आहे, पूर्ण शेत पाचही एकर हिरवा आहे. फक्त त्या कोणता थोडासा आपला सोंगणीला आला आहे शेतकरी मित्रांनो, तर थोडं पण त्याच्यातले ही गाठे हिरवेच आहे थोडेफार. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघूया शेतकरी मित्रांनो की मला कमेंट येत आहे की मी पाच पदरं बांधले, डिया काढल्या, ताराचं कंपाऊंड केलं, जाईचं कंपाऊंड आहे, पण आतमधून उखरून डुकरं आतमध्ये येतात. तर नक्की येत असतील शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतात डुकरं येत असतील, पण माझ्या शेतात कोणताच डुक्कर नाही आला आजपर्यंत. जेव्हा चना पेरला तेव्हापासून माझ्या शेतात कोणताच डुक्कर नाही आला. आता हे जे तुम्हाला नुकसान दिसते हे वरच्या पाण्याने झालेलं आहे शेतकरी मित्रांनो, पूर्ण झोपलेला आहे Harbara. आणि माझा तुम्हाला अनुभव शेअर केला की मी हे जे तार कंपाऊंड केलं, जमिनीपासून हितभरावरच मी तार बांधलेला आहे आणि आतापर्यंत माझ्या शेतामध्ये डुक्कर आलेला नाही आहे. हरणं येतात, हरणं ताराच्या वर मारून उड्या मारून येतात, रोई पण येतात, पण डुक्कर नाही आला शेतकरी मित्रांनो अजून, कारण की डुकराचं नुकसान ते घोळते, चणाच घोळते. रोई पण फार कमी येतात शेतकरी मित्रांनो, कारण आपलं आता शेत बघा नाल्याशीची आहे, डुक्कर तर यायला पाहिजे पण डुक्कर येत नाही माझ्या शेतात. हे बघा, आता मी हे असं तार बांधलेला आहे, हे बघा जमिनीपासून हितभर, इकडे दोनच पदरा आहे आणि साईडला एक दुसऱ्याचा शेतकऱ्यांचा एक प्लॉट आहे आपला चण्याचा, तो लेट प्लॉट आहे, लेट पेरणी झाली शेतकरी मित्रांनो त्याची, आणि आपला ह्या दुबार पेरणीचा प्लॉट आहे. हे बघा, डुक्कर कुठेच नाही आला अजून. तर ह्या माझा अनुभव शेअर करू राहिलो शेतकरी मित्रांनो, डुक्कर येणार नाही. आणि दुसरा पर्याय काय आहे शेतकरी मित्रांनो, डुक्कर नाही येऊ द्या असा मी सांगितलेला आहे व्हिडिओमध्ये, तो पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी की बा जर डुकराचा त्रास जास्तच वाढलेला आहे तर तिखट टाका शेतकरी मित्रांनो, तिखट धुऱ्या धुऱ्याने जिथं डुकरानं उकरून ठेवलं पुन्हा तिथंच येतो, धुऱ्या पूर्ण धुऱ्या धुऱ्याने तिखटाचं पाकिट एक टाकून द्या, तेच तिखट आणा, तिखटाचं पाकिट जिथं जिथं उकरलेलं आहे तिथं तिथं. तर पहिले काय होतं शेतकरी मित्रांनो, पहिले आपल्याला मार्केटमधून म्हणजे दुकानातून थिमेंट भेटायचं, आता थिमेंट भेटत नाही. थिमेंट जर तुम्ही फेकलं तर थिमेंटनंही डुक्कर येत नाही. मला त्याचा पण अनुभव आहे शेतकरी मित्रांनो की थिमेंट जर असलं तर थिमेंट फेकल्यानेही डुक्कर येत नाही, पण थिमेंट भेटत नाही आता. पण दुसरा इलाज आहे आपल्याला, तिखट, तिखट टाका.
तिकटाने हे डुक्कर येत नाही जिथे जिथे उकरला आहे तिथे तिथे. पण तार बांधताना करंट नका लावू शेतकरी मित्रांनो, करंट नका लावू, करंट अजिबातच नका लावू, कारण की खूप हानी होते, आपला जीव जाऊ शकतो त्यानं आणि काही फायदा होणार नाही. आपला सगळं माल इथचा इथंच राहून जातो, शेत पण इथचं इथंच राहून जाते आणि आपण चाललो जातो. अशा खूप घटना घडलेल्या आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पेपरमध्ये मिळतच असेल वाचायला, नाही का? तर करंट नका लावू, तार बांधा पण करंट नका लावू. मी करंट नाही लावला आहे शेतकरी मित्रांनो, फक्त तार बांधून ठेवलेला आहे. आता कोणाला वाटतच असेल काय फक्त तारच बांधला आहे म्हणून सांगते, नंतर करंट लावत असेल, असं काही नाही आहे शेतकरी मित्रांनो. करंट लावलेलाच नाही आहे मी आणि लावणारही नाही. किती खाईल हो, जर तरी डुक्कर येत असेल ना तार बांधलेला तर शेवटला पर्याय आहे, तुम्ही सोकारी करा बस. मला कमेंटमध्ये आलेली आहे, शेतकऱ्यांनी एका शेतकऱ्यांनी सांगितलं आहे की जर शेवटचा पर्याय आहे तुम्ही सोकारी करा, राखण करा लागते शेतकरी मित्रांनो, शेवटला पर्याय. आणि जर सगळं जर राखण करूनही डुक्कर येत असेल तर मग शेवटला पर्याय आहे शेतकरी मित्रांनो एक, तुम्ही वॉल कंपाऊंड करू शकता, पण वॉल कंपाऊंडला खूप पैसे लागतात शेतकरी मित्रांनो. वॉल कंपाऊंड जर केलं तर मग काहीच नाही, रोई नाही येत, हरणही नाही येत आणि डुक्कर नाही येत, फक्त वानर येईल. वानर तर येईल म्हणजे येईलच, नाही का? तर हे माझा अनुभव शेअर केला, माझ्या शेतामध्ये कोणताच डुक्कर नाही आहे. आता प्रत्येक शेतकरी मित्र कमेंट करतात खालून जाईचं कंपाऊंड आहे, खालून डुकरं येतात, पण जाईचं कंपाऊंड म्हणजे त्याला आडवा भीम घ्यावा लागतो शेतकरी मित्रांनो. पूर्ण शेतामध्ये त्या आडव्या भीमवरच जाईचं कंपाऊंड पाहिजे, नंतर अंदरून त्याला कोरता येत नाही, तेव्हा तो डुक्कर येणार नाही जाईमधूनही. आणि दुसरी गोष्ट, ताराचं काटेरी जरा ताराचं कंपाऊंड जेव्हा करतो आपण तेव्हा तीन पदरं घ्या शेतकरी मित्रांनो, तीन ते चार पदरं घ्या एका एका हितीवर, नऊ नऊ इंचावर, तर डुक्कर येणारच नाही. आणि तरी पण आला तर तिकट टाका, आणि तिकट टाकल्यावरही येत असेल तर मग सोकारी करावे लागेल शेतकरी मित्रांनो, राखण करावे लागेल स्वतः. आता प्रत्येकाचे शेतकरी मित्रांचे आपल्या हरभरे सोंगाले आलेलेच असतील नाही का. आता ह्या हिरवा हरभऱ्याले तिथला काही नुकसान होत नाही, डुकरं येत नाही, कारण की याला खार असतो, त्याच्या नाकाची सेन्सिटिव्ह इथली नाजूक असते, ते भुरकट भुरकट दिसते ना, त्याला खार झोमते त्याच्या नाकाला. जर एकदा आता हरभरा भोरडला खार निघून जातो आपला, तर मग ते हरभरा घोळते, पूर्ण खाऊन टाकते, कडक कडक लागते त्याला खायले, कटर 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 कटर, म्हणून डुकरं जास्त नुकसान करतात नाही का. हिरव्या हरभऱ्यामध्ये तिथलं नुकसान नाही होत.
तर कुठे कुठे तर हिरवा हरभराही घोळतात, असं काही नाही आहे हिरव्या हरभऱ्याचं म्हणजे वायल्या हरभऱ्याचं नुकसान होते म्हणून जास्त. कुठे कुठे हिरव्या हरभऱ्याचं नुकसान करतात, पण फार कमी चान्सेस आहे हिरव्या हरभऱ्याची नुकसान करण्याची, कारण की त्याचा खारच खूप झोमतो, नाही का शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही स्वतः राखण करा. आता समजा हरभरा सोंगणीला आला, आपले कवटेच्या कवटे पडतात वावरभर, तर जास्त नुकसान होण्याची शक्यता आहे. रिस्क काही घेऊ नका. आठ दहा दिवस सोकारी करावे लागेल काढेपर्यंत. एकदा गंजी लागली का मग झाकून दिली का मग काही सोकारी करायचं काम नाही. तरी तुम्ही गंजीपाशी गंजीचीही सोकारी करा शेतकरी मित्रांनो. गंजीलाही गंजीजवळही येऊन ते गंजीचंही नुकसान करू शकते, गंजीलाही फोडू शकते. जसं इथली मोठी जमीनच गड्डा पाडते तर ते गंजी होतं तर हरभरा होतं बातच नुकसान करते, नाही का. सगळ्यात पर्याय आहे सोकारी, उत्तम पर्याय. जर इथलं करूनही इथला खर्च करूनही डुक्कर येत असेल तर मग सोकारी, सोकारीलाही त्याला पैसे देण्यात पुरवते आपल्याला, जर डुक्कर येत असेल तर तुम तुमच्या शेतामध्ये, नाही का. चार महिने सोकारी करावे लागेल. आणि एक टाईम बॉम्ब फिट करा शेतकरी मित्रांनो. टाईम बॉम्ब म्हणजे कसा, मेन उदबत्ती घ्यायची, उदबत्त्याले एक आपला सुतळी बॉम्ब घ्यायचा, सुतळी बॉम्बले बांधायचा, म्हणजे फिट नाही बांधायचा, थोडीशी वात त्या मे उदबत्तीला बांधून द्यायची खाली आणि उदबत्ती अशी तिरपट पेटवायची. अशी उभी जर पेटवली तर खूप वेळ लागते फटाका फुटायला. जित जिथली उभी पेटवान तिथला लेट फटाका फुटतो आणि जिथली तिरपट पेटवान तिथला लवकर फटाका फुटतो. आणि तिरपट मेणबत्ती म्हणजे उदबत्ती जास्त फास्ट पेटते शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही टाईम बॉम्बही लावू शकता ठिकठिकाणी. जर तुम्ही राखण जर करत असाल शेतामध्ये तर ठिकठिकाणी असे टाईम बॉम्ब लावून द्या. उदबत्ती घ्यायची, उदबत्तीला फटाका बांधून द्यायचा आणि टाईम बॉम्ब लावायचा. बरोबर त्या काही काही वेळानं काही काही वेळानं फटाका फुटतील एक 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 एक, म्हणजे फोडणं फोडा नाही लागणार तुम्हाला, ॲटोमॅटिकच फोडतील. आणि उदबत्ती तर विजत नाही संध्याकाळची, नाही का. अशा तऱ्हेने तुम्ही सोकारी करू शकता. मी लावले होते, माझी आठ एकर पराठी होती तर मी टाईम बॉम्ब लावले होते, पराठी डुकरं यायचे तर ठिकठिकाणी दहा पंधरा टाईम बॉम्ब लावले होते. ते दहा पंधराही टाईम बॉम्ब एका एका घंट्याने फुटले. म्हणजे आता पहिला शेतामध्ये आल्या आल्यानंतर एक टाईम बॉम्ब लावायचा, इथून दहा पंधरा मिनिटांनं दुसरा टाईम बॉम्ब लावायचा. म्हणजे फरका फरकानं जर लावले तर तिथल्याच फरका फरकानं आपला टाईम बॉम्ब फुटतो. जर खालतं जर लावला सुतळी बाम उदबत्तीच्या खालतं तर वेळ लागते, जोपर्यंत ते पूर्ण उदबत्ती पेटत पेटत येत नाही तोपर्यंत तो फुटणार नाही. एकदा पेटत पेटत त्या वातीपर्यंत आली मेणबत्ती म्हणजे उदबत्ती तर फटाका फुटतो, नाही का.
अशा तऱ्हेने आपण आपल्या सो हरभऱ्याची सोकारी संरक्षण करू शकतो शेतकरी मित्रांनो, दुसरा पर्याय नाही आपल्याला. पण मी माझा अनुभव शेअर केला. आता तुम्ही तार पाहिलंच असेल, माझ्या शेतामध्ये एकही डुक्कर नाही आला, एकही डुक्कर नाही. कारण की माझं शेत अगदी नाल्याजवळच आहे, नाल्यात खूप डुकरं आहे आणि नाल्या शेतीचा आपला गहू आहे, गव्हातही नाही आला डुक्कर. आता डुकरीन तर गव्हात नाही तर पिले देते, गहूच घोवून टाकते, पण डुक्कर नाही आला. याचा अर्थ असा नाही का आपल्या इकडं परिसरात डुकराची संख्या कमी आहे, डुकरं आहेत, खूप डुकरं आहेत, पण थोडी पण फरक पडू शकतो. जर डुकराची संख्या कमी असेल आपल्या परिसरात तर डुकरं फार कमी येतात, दूर दूरपर्यंत जातात, आपल्या शेतात नाही तर दुसऱ्या शेतात जातात. आणि डुकराची संख्या जास्त असन, खूप असन तर कुठे कुठे जाईल, कोणाकोणाच्या, मग ते गड्डा करायला लागतात. असंही होऊ शकते शेतकरी मित्रांनो. डुकराची संख्या जर तुमच्या परिसरात जास्त असेल तर प्रत्येकालाच त्रास असेल, मग ते तार बांधा का काय. आणि जिथं करंट असन तिथं तर जातच नाही ते, तरी जाते, तिथंही जाते, तिथंही एक दोन खतमच होते नाही का. पण एक सांगतो शेतकरी मित्रांनो, वारंवार सांगत आहे, करंट लावू नका, करंट लावू नका. इथलंही होऊनही तुमच्या शेतात डुक्कर येत असेल तर स्वतः राखण करा, स्वतः राखण करा, पण करंट नका लावू. आयुष्यात कधी करंट नका लावू शेतकरी मित्रांनो. काही नाही, सगळं इथंच राहते, बस आपणच चाललो जातो. काय काय करू मग, शेवट काय आहे, शेवट काहीच नाही आहे. हे बघा, दोन हितबऱ्यावरच तार बांधला आहे मी, तुम्हाला दिसतच असेल. आहे तार पण जाडा आहे, डुकऱ्या तार म्हणते याला. ह्या तार पण तुटत नाही डुकऱ्या ताराले, असं म्हणतो बा मी शेतकरी मित्रांनो, नाही का. डुक्कर येणारच नाही, स्वतः राखण केली तर डुक्कर येणार नाही. शेवटला पर्याय आहे. आणि स्वतः राखण जर नसन होत तर मग एक शेवटला उपाय आहे, मग वॉल कंपाऊंड करून टाका सरळ सरळ, नाही का. मग तर एकही डुक्कर नाही, रोई नाही पण नाही येणार. वॉल कंपाऊंडला पैसे खूप लागतात. तर बघा शेतकरी मित्रांनो, डुक्कर येणारच नाही का. खूप त्रास आहे तुम्हाला, डुकराचा त्रास चण्या म्हणजे जास्तच असतो आणि चण्यापेक्षा त्रास पराठीला असतो शेतकरी मित्रांनो, नाही का. आणि पराठीपेक्षा त्रास, सर्वात जास्त त्रास उन्हाळी भुईमुग, तो तर काहीच नाही ठेवत, त्याची स्वतःच राखण करावं लागते. पण मी जेव्हा तार बांधतो तेव्हा माझ्या शेतात डुक्कर येतच नाही.
हा माझा अनुभव आहे शेतकरी मित्रांनो. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. आणि आपलं यंदा चण्याचं नुकसान खूप झालेलं आहे बघा. असं वाटते कुठं कुठं का चणा सडते का का काय नाही का. आता ऊन उन्हाची आवश्यकता पाहिजे. ऊन ऊन जर तपली सोकून जाईन पूर्ण पाणी आणि याला खार येईल. हे बघा आता फुल सुटून राहिलं आहे बघा, आपल्या चण्याले फुल सुटून राहिलं. हा चणा लांबला असं वाटतं आता महिनाच लागन याले सोंगाले याले, कारण खूप ओल आहे शेतकरी मित्रांनो, खूप अति जास्त ओल आहे. तर चला तर शेतकरी मित्रांनो आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.